नमस्कार मित्रांनो, दोन धार्मिक अल्पसंख्याक संस्थांच्या शिक्षक पद भरतीविषयीच्या जाहिराती आलेल्या आहेत. या दोन्ही जाहिराती शंभर टक्के अनुदानित पदांसाठी आहेत. या जाहिरातींविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे प्रेरणा सामाजिक सांस्कृतिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था आरमोरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली द्वारा संचालित धार्मिक अल्पसंख्याक संस्था यांची पहिली शाखा किसान विद्यालय वडघा शंभर टक्के अनुदानित येथील खाली पदे भरणे आहेत. तर पद आहे इयत्ता पाचवी ते बारावी करिता. या पदासाठी शैक्षणिक पात्रता B A B Ed P T I. यासाठी एकूण एक पदसंख्या रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. यांची दुसरी शाखा डॉक्टर आंबेडकर विद्यालय आरमोरी येथे शंभर टक्के अनुदानित पदे भरणे आहे. पहिले पद इयत्ता सहावी ते आठवी करिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed T E T. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. दुसरे पद इयत्ता सहावी ते आठवी करिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A B Ed T E T इंग्रजी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. यांची तिसरी शाखा डॉक्टर आंबेडकर कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय आरमोरी साठ टक्के अनुदानित पदे भरणे आहेत. तर पद आहे इयत्ता अकरावी व बारावी करिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed रसायनशास्त्र. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. तर सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक बौद्ध असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येतील. तरी सर्व गरजूंनी दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी रविवारला दुपारी बारा वाजता डॉक्टर आंबेडकर विद्यालय आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने आवश्यक दस्तऐवजांसह उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर दुसरी जाहिरात अशी आहे, बोधिसत्व प्रतिष्ठान, शिवतेजनगर, चिंचवड, पुणे बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्थेच्या अनुदानित माध्यमिक विभागामध्ये शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करिता खालीलप्रमाणे शिक्षण सेवक पद भरायचे आहे. तर पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. विषय आहे मराठी आणि इतिहास. शैक्षणिक पात्रता बी ए, व्यावसायिक पात्रता बी एड. कार्यभार एक वर्ष वेळ. एकत्रित मानधन अठरा हजार रुपये. शेरा अनुदानित शंभर टक्के. मान्यतेची इयत्ता इयत्ता नववी व दहावी. तर उमेदवारांची शैक्षणिक पात्रता, वेतन भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार राहतील. पात्र उमेदवारांनी बुधवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते एक या वेळेत सर्व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. वयोमर्यादा शासन नियमानुसार किमान अठरा व कमाल अडतीस वर्ष राहील. मुलाखतीचे ठिकाण राजर्षी शाहू महाराज विद्यालय, स्पाईन रोड, शरदनगर, चिखली. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बऱ्याच जाहिराती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.